नमस्कार मित्रांनो, आपण खूप वेळा पाहिले की जेव्हा मुलगी तुमच्यासोबत सेट होते किंवा सेट होणार असेल किंवा ती तुम्हाला पसंत करत असेल तेव्हा तुम्हाला कोणते साईन मिळतात. पण आपण आज यापेक्षा हटके विषयावर बोलणार आहोत. तर चला सुरू करूया व्हिडिओला. नंबर एक, तुमच्यात खूप कमी इंटरेस्ट शो करते. हा पॉईंट त्या मुलांसाठी उपयोगी पडेल जो मुलींविषयी जाणून घेण्याच्या प्रयत्नात आहे, जिच्यासोबत तुमचं बोलणं होते किंवा तुम्ही सोबत असता. जर तुम्ही तिला जज करत असाल की ती तुम्हाला पसंत करते का नाही, तेव्हा तुम्ही लक्ष द्या. जेव्हा ती तुम्हाला भेटते किंवा तुमच्या आसपास असते ना किंवा तुमच्यासोबत असेल, तर ह्या सिच्युएशनमध्ये तुम्ही तिला खूप वेळा पा पाहत असाल, पण ती तुमच्याकडे लक्ष देत नाही, ती तुमच्याकडे पाहतच नाही, पण तुम्हाला ती आवडते. तुम्ही तिला प्रपोज करू इच्छित आहे, पण तिच्या हावभावावरून असं थोडं पण वाटत नाही ती तुम्हाला पसंत करते. हा, ती तुमच्यासोबत बोलत असेल पण तेवढ्या इंटरेस्टनं बोलत नसेल जेवढं तुम्ही एक्सपेक्ट केलं आहे. जर मुली असे साईन मुली मुलीकडून असे साईन तुम्हाला भेटत असतील, म्हणजेच ती तुम्हाला अजिबात अटेन्शन देत नसेल, तर याचा स्पष्ट अर्थ आहे की ती तुम्हाला थोडं पण पसंत करत नाही. तिला सोडून तुम्ही अशा मुलीवर ट्राय करा जिला तुमच्यात थोडा तरी इंटरेस्ट असेल, तेव्हाच काहीतरी होईल. नाहीतर एकतर्फी प्रेम हे एकतर्फी प्रेम आहे जो कधीच तुमचा उद्देश साध्य करणार नाही. नंबर दोन, तुमची रिस्पेक्ट करत नसेल. हे बघा मित्रांनो, जी मुलगी पसंत करते ती तुमची रिस्पेक्ट नक्की करेल, मग थोडी का असेना पण रिस्पेक्ट नक्की करेल. पण याउलट मुलगी तुम्हाला पसंत करत नसेल, ती तुमची अजिबात रिस्पेक्ट करणार नाही. तुम्ही तिला लाईक तर करत असाल पण ती तुम्हाला अजिबात, तिला काहीच फरक पडणार नाही. ती तुम्हाला हलक्यात घेणार आणि तिचा तुमच्याकडे लक्ष तर अजिबात न आणि ती तुम तुमच्या फिलिंग्स समजून घेणार नाही. ती तुम्हाला समजून घेईल, पण तुम्ही भलेही तिला लाईक करता, तिला काहीच फरक पडत नाही, ती तुम्हाला हलक्यात घेईल. हां, असं होऊ शकतं ती तुमच्याशी बोलणे वगैरे करत असेल पण ती तुमच्यावर कोणत्याच गोष्टीला रिस्पेक्ट करणार नाही. तर हा साईन पण सांगतो ती मुलगी तुम्हाला लाईक करत नाही. नंबर तीन, कधी कधी तुम्हाला पाहते. आजकाल मुलींच्यात हा फीचर ॲड झालेलाच आहे, ती मुलांकडे कधी कधीच पाहते. असं जास्त करून हा कमी एजमधल्या मुलींसोबत ग असं करतात. ह्या मुली मुला मुलांना खूप कमी वेळा पाहतात आणि याच पाहण्याने मुल त्या मुलांना कन्फ्यूज करतात.
आणि
कधी कधी पाहतात, कधी कधी पाहत नाहीत. अशा वेळी तिचा रेशो काढायचा. ती तुम्हाला जास्त इग्नोर करते आणि ती तुमच्याकडे खूप कमी पाहते, याचा अर्थ ती तुम्हाला पसंत करत नाही. आणि जर ती तुम्हाला जास्त पाहते आणि कमी इग्नोर करते, याचा अर्थ ती तुम्हाला पसंत करते. हा रेशो तुम्ही तुमच्या सिच्युएशननुसार काढा. नंबर चार, तुम्हाला छोटू समजते. काही मुली असतात ज्या मुलांबरोबर राहतात, मुलांना लांबून पाहते आणि काही मुली मुलांसोबत इन्स्टिट्यूटला वगैरे जातात आणि तेव्हा त्यांना वाटतं की मुलगी त्याला पसंत करते, पण असं होत नाही. तिचा विचार वेगळा असतो. तिला तुमच्यापेक्षा मोठा मोठा मुलगा पाहिजे असतो. जर मुलगी एटीन प्लस असेल तर तिला ट्वेंटी किंवा ट्वे ट्वेंटी टू अबव मुलगा हवा असतो, म्हणून ती तुमच्यापेक्षा मोठा एज ग्रुपमधला मुलगा शोधत असते. जर मित्रांनो व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.